नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार मित्रांनो, आज आपण भोकरदन शहरातली एक बातमी आहे आणि त्या बातमीचा संदर्भ PWD म्हणजे सार्वजनिक बांधकाम भोकरदन आणि नगर परिषद भोकरदन उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या पाठीमागच्या बाजूला म्हणजे पोलीस स्टेशनच्या समोर जे तार कंपाऊंड झालेलं आहे, हे तार कंपाऊंड सार्वजनिक बांधकामाच्या हद्दीत आहे आणि सार्वजनिक बांधकामाच्या हद्दीत असल्यामुळे हे तार कंपाऊंड त्या ठिकाणी का केलं हा मोठा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि या ठिकाणी तो 40 फुटाचा रोड आहे आणि 40 फुटाच्या रोडमध्ये त्या डिवायडरपासून जर पाहिलं तर आज रोजी 15 ते 20 फुटाचा रस्ता फक्त त्या ठिकाणी मोकळा आहे आणि उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या भिंतीपर्यंत ते तार कंपाऊंड केलेलं आहे, तिथपर्यंत ते जर 40 फुटाचा रस्ता मोकळा जर झाला मित्रांनो, तर या ठिकाणची रहदारी जी आहे तेवढ्या ठिकाणची ही मोकळी चालेल. कारण पोलीस स्टेशनच्या समोर नेहमीप्रमाणे बहुतांश गर्दी राहत असते. यामध्ये पोलीस स्टेशनची सुद्धा जी भिंत आहे ही भिंतसुद्धा त्या ठिकाणी अतिक्रमणमध्ये आहे आणि ती सुद्धा ती भिंत पाडली पाहिजे, म्हणजे ट्रॉफिक मोकळी होईल त्या ठिकाणी. असं अतिक्रमण भोकरदन शहरातलं आहे. त्याचप्रमाणे भोकरदन शहरामध्ये म्हणजे शासकीय रुग्णालय, गट शिक्षण अधिकारी कार्यालय, त्याच्यानंतर वीज पुरवठा म्हणजे MSEB, त्यानंतर पंचायत समिती, त्याच्यानंतर शासकीय विश्रामगृह म्हणजे पाण्याची टाकी. या ठिकाणी जी समोर जी भिंत बांधलेली आहे मित्रांनो, ही जी भिंत आहे ती भिंत सर्व्हिस रोडवरती आहे आणि सर्व्हिस रोडवरती ती भिंत असल्यामुळे त्या ठिकाणी नेमका यांचा हेतू काय होता ते भिंत बांधण्याचा आणि ती भिंत का बांधली असावी हे संभ्रम ह्या ठिकाणी आपल्याला निर्माण होतोय. जनतेमध्ये चर्चा आहे की ही भिंत का बांधली असावी. या ठिकाणी मुस्लिम समाज हा मोठ्या प्रमाणात व्यावसायिक होता, व्यावसायिक करत होता. त्या ठिकाणी नुसता मुस्लिम समाजच नव्हता, अनेक धर्माचे त्या ठिकाणी लोक पोट भरत होते, त्यांची दुकानं त्या ठिकाणी होते. परंतु त्या ठिकाणी मित्रांनो ती भिंत बांधल्यामुळे त्या ठिकाणचे सर्व दुकानं उठले गेले आणि दुकानं उठल्यामुळं ते लोक आज हातावर आलेले आहेत. त्यांना काय करावं काय नाही त्यांना समजेना, त्यांची धावपळ चालू आहे. आणि ही जी भिंत बांधलेली आहे, ही भिंत जी आहे मित्रांनो, की ही भिंत नगर परिषदचे जो सर्व्हिस रोड आहे, कमीत कमी त्यांना बांधायचीच होती तर त्या पलीकडच्या कोपऱ्यावर त्यांनी भिंत बांधायला पाहिजे होती, म्हणजे सर्व्हिस रोडवरती. नंतर त्यांनी ते तार कंपाऊंड करायला पाहिजे होतं. नंतर त्या तार कंपाऊंड केल्यानंतर त्याच्यामुळे त्यांनी ते गार्डन करायला. तर विकास कोणता केला ते सांगतायत, नाल्या बांधल्या. आता रमाई नगरमधून जो नाला जातोय मित्रांनो, तो नाला जो आहे तो नाला जो निधी आहे त्या नाल्याचा निधी जो आहे तो दलित वस्तीचा आहे. रमाईनगरमधून पलीकडे नाला गेलेला माढा रोडकडे, माढा कॉलनीकडे, तर त्याचा निधी दलित वस्तीचा आहे. आणि रस्त्यावर जी भिंत बांधलेली आहे, का या ठिकाणी भिंत बांधून तुम्ही काय सध्या
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.